CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दोन तोंड आठ पाय बछड्याचा जन्म, नगरधन येथील घटना. सामान्य जनावरांना एक तोंड व चार पाय असतात, परंतु रामटेक तालुका अंतर्गत नगरधन येथे एक आश्चर्यकारक घटना घडली असून शेतकरी हरीश रामकृष्ण बर्वे यांच्याकडे असलेल्या म्हशीने दोन तोंड व आठ पाय असलेल्या बछड्याला जन्म दिला. यामुळे सगळीकडे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. नगरधन येथील शेतकरी हरीश रामकृष्ण बर्वे यांच्याकडील म्हशीने एकतीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजता बछड्याला जन्म दिला असून बछडा हा मृत अवस्थेत जन्माला आला, अशी माहिती त्यांनी दिली. दोन तोंड व आठ पाय असलेल्या बछड्याला पाहण्यासाठी नगरधन वासियांनी त्यांच्या घरी मोठी गर्दी केली असून गावात सगळीकडे वार्ता पसरली असता बछड्याला पाहण्यासाठी लोकांची रांग लागलेली आहे. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.